सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्य सरकार एकीकडे लाडकी बहीण योजनेचे पैसे वेळेवर महिलांच्या अकाउंटवर टाकत असताना दुसरीकडे मात्र राज्य सरकारकडून यापूर्वीपासूनच सुरू असलेल्या श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना अशा अनेक योजनांकडे मात्र राज्य सरकारकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप धुळे तालुक्यातील बाळापूर गावातील लाभार्थ्यांनी केलाय. ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे पैसे वेळेवर मिळतात त्याचप्रमाणे इतर योजनांचा लाभ लाभार्थ्यांना वेळेवर मिळावा अशीच मागणी नागरिकांनी यावेळी केली आहे. धुळे तालुक्यातील वयोवृद्ध नागरिकांना गेल्या अनेक महिन्यांपासून श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना आणि इतर योजनांचा लाभ गेल्या अनेक महिन्यांपासून मिळत नसल्यामुळे सदर लाभार्थ्यांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. राज्य सरकारकडून सुरू असलेल्या योजनांपैकी आता सध्या फक्त लाडकी बहीण योजनेकडे सरकारचा जास्त कल असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून आमच्या इतर योजनांचे मानधन आम्हाला मिळावे अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.
बाई प्रकाश पाटील, मी बाळापूरहून बोलते. माझं पगार आहे ना, नोव्हेंबर 28 तारखेपासून पगारच नाही आहे. आणि आम्हाला तहसीलदार जोडे जा, तहसीलदार जोड 2-3 वेळेस कागदपत्र दिले, ते सांगताय तुमच्या याच्यात खोड आहे. मग त्यांनी सांगायला पाहिजे ना का काय अडथळा आहे बुवा काय नाही, मग आम्हाला समजायला मार्ग आहे ना. पण मग लाडक्या बहीण महिन्याचे महिने पैसे टाकताय, मग आम्हाला का टाकता नाही ते? माझी रिक्वेस्ट आहे मंत्रींना की मग आमची बी तुम्ही समक्ष सोडावा बुवा, ही विनंती.
म्हणून नाव गुमनबाई शांताराम मिस्त्री, राहणार बाळापूर. आणि इथं आता दिवाळीपासून पगार भेटत नाही मला.
तुम्हाला कुठल्या योजनेचे आतापर्यंत पैसे भेटत होते?
आणि श्रावण बाळपासून, श्रावण बाळनं करेल होतं मी, त्यांना पैसे भेट राहतात मला.
दर महिन्याला तुम्हाला किती पैसे भेटायचे?
दर महिन्याला ते 2000, म्हणजे महिना नाही, ते 2 महिन्यांना बी येत असं, अडीच महिना बी येत.
आता कधीपासून तुम्हाला पैसे भेटत नाही आणि तुमची काय आता मागणी आहे?
आता मी बाळानाच घर मारा म्हणणार आणि मीच, दुसरं कोणीच नाही मला कमावणार. मला पोर नाही, सोर नाही, काही नाही. आणि या दिवाळीपासून पैसे भेटेल नाहीत म्हणजे.
मग आता काय तुमची मागणी आहे?
मला पगार पाहिजे. मला कमावणारच कोणी नाही आहे, तर मग मी करू काय, मी खाऊ काय? मी आंधळी जरशी आहे, तर मला हात पाय हाला जागाच नाही आहे ना मला. मी आंधळीच आहे दोघी डोळ्या. सरकारने मला हक्काना पैसा आहे तर द्यायलाच पाहिजे लवकर लवकर मला, कारण की चलन करायला मला काही.